Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? होप तुम्ही सगळे छान असाल, मस्त असाल, आनंदी असाल. तर आज काही फेस्टिवलसुद्धा नाही आहे, तरीसुद्धा आम्ही एवढे छान रेडी का झालो आहोत आणि घरामध्ये हे पाहुणे कोण आहेत, असे सगळे प्रश्न तुम्हाला पडले असणार आहे ना? तर हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आज काही ते सकाळपासूनच घरामध्ये खूप कामाची धावपळ होती माझी, कारण की आज घरामध्ये येणार होते पाहुणे आणि आता वाजले आहेत संध्याकाळचे 6 आणि इथे आलेले आहेत ridhishaचे काका, काकू, आजी आणि सगळे. आज आम्ही खूप धमाल करणार आहे. तसंच आमच्या घरी काहीतरी आज स्पेशल सुद्धा आहे, ते व्हिडिओमध्ये मी नंतर तुम्हाला सांगणार आहे. तब्बल 8-9 तासाच्या प्रवासानंतर पाहुणे घरी आलेले आहेत, त्यामुळे खूप टायर्ड झालेले असणार आहे, म्हणून मी आधीच सगळा स्वयंपाक करून ठेवला. फक्त गरमागरम चपात्या करायच्या राहून गेल्या. म्हटलं चला आधी मस्त चपात्या बनवून टाकू आणि जेवण करू आणि नंतर मग आपण पार्टीला सुरुवात करू. आणि इकडे ridhishaच्या बाबांना तर आधीच खूप भूक लागलेली होती, म्हणून म्हटलं चला तुम्ही आधी जेवण करून टाका आणि मग नंतर मी गरमागरम चपात्या बनवल्या. आणि जेवणाचा व्हिडिओ काही मी तुमच्यासोबत शेअर केला नाही, कारण की आम्हाला सगळ्यांनाच खूप भूक लागलेली होती. मग मी तुम्हाला सांगते की जेवणामध्ये होता पानवडा आणि पानवड्याची भाजी आमच्या घरात सगळ्यांची फेवरेट. आणि आमच्या कराडमध्ये 8 वाजेपर्यंत शॉप्स ओपन असतात संध्याकाळचे, त्यामुळे खूप लवकर लवकर तयारी करावं असं वाटत होतं, पण इथे खूप उशीर होतोय आम्हाला. लकीली एखादं दुकान आम्हाला भेटलं तरी ठीक आहे. आणि हा आम्ही शॉप कशासाठी शोधते, तर आम्हाला करायचं आहे फोटोशूट. ridhishaचं, विनयचं आणि आमच्या फॅमिलीमधले सगळ्यांचे फोटोसुद्धा काढायचे होते, म्हणून आम्ही इथे इतके छान रेडी झालो आहोत. पण हे रिझन नाही आहे बरं का की आम्ही इतके छान रेडी का झालोय, रिझन पुढे आहे. मग आज फोटोशूटसाठी साडी घालावं असं वाटलं आणि ह्या दोघी पण साड्या, म्हणजे ही रेड कलरची जी ridhishaच्या काकूने घातली आहे आणि ही ब्लू कलरची मी वेअर केली आहे, ह्या दोघीही साड्या मी ऑनलाईन ऑर्डर केल्या होत्या. तुम्हाला जर आवडल्या असतील तर मी लिंक कमेंटमध्ये देऊन टाकेल, मला कमेंट करा. आणि इथे आम्ही चाललो आहोत फोटोशूट करायला. बाहेर बघा कसे छान वाईब येते, कारण की हा जो सीझन आहे ना, जस्ट दिवाळीची सुरुवात झालेली आणि आता वाजलेले आहेत रात्रीचे 8 आणि आम्ही एक एक दुकान शोधतोय की कुठेतरी फोटो स्टुडिओ ओपन असावा, पण आम्हाला कुठेही फोटो स्टुडिओ ओपन दिसला नाही. मग आम्ही निराश होऊन घरी जातच होतो, तेवढ्यात आम्हाला एक फोटो स्टुडिओ ओपन दिसला आणि जो की एकदम छोटा होता, त्यामुळे असं दिसलंच नाही की तिथे फोटो स्टुडिओ असावा म्हणून. जेव्हा आम्ही जवळ जाऊन पाहिलं की नाही, तिथे फोटो स्टुडिओ होता आणि ते काकासुद्धा खूप छान होते, त्यांनी मस्त छान छान आमचे फोटो काढले आणि मग आम्ही घरी निघालो. घरी आल्यानंतर सगळ्यात आधी तर मी आरतीचं ताट रेडी केलं. आणि आरतीचं ताट कशासाठी, कारण की आज आहे विनयचा बर्थडे आणि विनय नुकताच आता 4 वर्षाचा झालेला आहे आज, आणि त्याच खुशीमध्ये आज आम्ही सगळे इथे एकत्र जमलेलो आहोत.
ridhishaचे काका काकू आजी आम्ही सगळे घरातले मिळून आज विनयचा बर्थडे मस्त छान सेलिब्रेट करणार आहोत. ridhishaच्या बाबांनी तर येता येताच मस्त छान विनयला आवडतो तो केकसुद्धा आणला. आणि ridhishaला आहे ना मी आधी सांगितलंच नव्हतं की तुझे काका काकू आजी वगैरे येणार आहेत म्हणून, नाही तिने ना मला डेली विचारलं असतं, मम्मी आज येणार आहे का, मम्मी उद्या येणार आहे का. आणि ridhishaचंच नाही तर विनय तर अजून दुपटीने मला क्वेश्चन्स विचारत असतो. आणि जेव्हा संध्याकाळी तिच्या बाबांनी तिच्यासमोर फोन लावला की तुमची गाडी कुठे पोहोचली, तेव्हा मग ridhishaला वाटलं की नाही आज कोणीतरी येणार आहे घरी, काका काकू येणार आहेत आणि त्यांचा आनंद तर काही गगनात मावेना. आणि हे जे डेकोरेशन केलंय ना ते सगळं ridhishaने केलेलं, म्हणजे दुपारपासूनच, म्हणजे तेव्हा तिला माहिती पण नव्हतं की घरामध्ये गेस्ट येणार आहे, तरीसुद्धा तिला सुट्टी असल्यामुळे तिने खूप छान असं डेकोरेशन दुपारीच करून ठेवलेलं होतं. आणि तुम्ही बघू शकता की विनयचा बर्थडे चालू आहे, त्याला सगळे औक्षण करतायत आणि तरीसुद्धा <laughs> म्हणजे तो असा शांत बसलेला नाहीये, इकडे हात तिकडे हात, असं तोंड तसं तोंड हेच चालू आहे त्याचं आणि त्याला खरंच खूप आनंद झालेला आहे. मग एका मागून एक आम्ही सगळ्यांनी विनयला ओवाळून घेतलं आणि त्याचा बर्थडे सेलिब्रेट केला. म्हणजे बर्थडे चालू तरी सुद्धा ridhisha आणि विनयची मस्ती काही थांबत नव्हती आणि त्यांना खूप भारी वाटत होतं, कारण की असं घरी पाहुणे वगैरे आले की असंही मुलांना खूप आनंद होतो. पुण्यावरनंच ridhishaच्या काका काकूंनी मस्त छान गिफ्ट्स आणलेले होते. ridhishaला डॉल आणि विनयला रिमोटची गाडी आणि दोघांचंही ते त्यांचं त्यांचं फेवरेट आणि मग दोघेही छान खुश होते. आणि अशा प्रकारे आम्ही आजचा दिवस सेलिब्रेट केला. पूर्ण दिवसाचा व्हिडिओ तर काही टाकलेला नाही आहे मी, पण 2-3 तासांचा म्हणजे संध्याकाळचे जे स्पेशल मोमेंट्स होते आमच्यासाठी तो पूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला. जेवण तर ऑलरेडी आमचं झालंच होतं आणि नंतर सगळ्यांनी मिळून आम्ही केक एन्जॉय केला. चला आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. माझ्या अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.